नमस्कार, मी फैजल पठाण, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. अहिल्यानगरमधील श्रीगोंदा तालुक्यामधील दानेवाडी या ठिकाणी सहा तारखेला गव्हाणे नावाचा, माऊली गव्हाणे नावाचा एक मुलगा बेपत्ता झाला होता आणि त्या अनुषंगानं काही दिवसानंतर शिरूर पोलीस स्टेशनला मिसिंगची केस नोंदवली गेली आणि काही दिवसानंतर काही अवशेष दानेवाडीच्या परिसरामध्ये एका विहिरीमध्ये आढळले आणि काही नंतर पोलीस तपास चालू असताना काही अवशेष शेजारच्याच विहिरीमध्ये सापडले आणि त्या संदर्भामध्ये जे श्रीगोंद्याचे जे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत विक्रमसिंह पाचपुते यांनी या ठिकाणी भेट देऊन तपास पथकाला जलद गतीने त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी ह्या ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे. आपण श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी या ठिकाणी जी घटना घडली होती त्या घटनेच्या अनुषंगाने पहिल्या याच्यामध्ये जी क्रूर अशी घटना घडली होती त्या घटनेमध्ये पहिल्यांदा एका विहिरीमध्ये मृताचे काही अवयव सापडले आणि आज मृताचे काही अवशेष जे होते ते दुसऱ्या विहिरीमध्ये सापडले आणि या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी अहिल्यानगरचे ॲडिशनल एस पी खैरे साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आज बारा तारखेला जो आपल्याकडं मर्डरचा गुन्हा दाखल होता आणि त्याच्यामध्ये फक्त एक पाय आणि धड मिळालं होतं. राहिलेले दोन्ही हात, पाय आणि मुख्य म्हणजे त्याचा जो चेहरा, मुंडी आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता पुन्हा एकदा त्याचं पी एम करून आपण पुढील तपास एल सी बीच्या मार्फतीने करत आहोत.
आपल्या हाती काही धागेदोरे सापडलेत का? श्वान पथक पण आलं होतं.
आहेत आता काही पोलिसांकडे काही प्रोबॅबिलिटीज आहेत, काही क्लू आहेत, त्याच्यावर तपास चालू आहे आणि लवकरच गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज प्रेताचे जे दुसरे पार्ट आहेत ते पार्ट ज्यांच्या विहिरीमध्ये सापडलेत ते या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार हा घटनाक्रम आणि आज कशा पद्धतीने त्यांनी ते हे सगळं पाहिलं कार्य.
आज पाच त्या पहिल्या दिवशी जे बॉडी पार्ट सापडले होते त्यानंतर आम्ही मागणी केली होती बुवा आमच्या दुसऱ्या दोन विहिरी तिथं त्याच्यामध्ये पण अवशेष तुम्ही पाहावा डिपार्टमेंटला, पण त्यांनी त्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेतली. आता हे प्रायव्हेटमधून जे एन डी आर एफ टीमची आम्ही मागणी केली होती तर त्यांनी काय पूर्तता केलेली नाही. आणि हे दौलत नाना शितोळे त्यांच्या मार्फत ते काल भेटायला आले होते आमच्या जी पीडितांना, तर त्यांनी त्यांची प्रायव्हेटमधून पाठवून आज विहिरीमध्ये पाहिल्यानंतर ते आज सापडलेलं.
अवशेष सापडले.
अच्छा, काय म्हणले?
राहिलेले अवशेष सापडले.
हा, राहिलेले सगळे सापडले.
जे जे राहिलेले अवशेष जे तुमच्या विहिरीमध्ये सापडले म्हणजे?
हम्म.
हा, प- पहिलं आमच्या
नाही नाही हे प- पहिलं यांच्या विरुद्ध सापडलं आणि औषध माझ्या विरुद्ध.
अच्छा, हां हां म्हणजे पहिले जी घटना झाली ती
हम्म.
यांच्या
यांच्या
यांच्या विहिरीमध्ये.
यांच्या हे- ते खाली पोत्यामध्ये होतं, पोतं शिवलेलं होतं.
विहिरीमध्ये आणि दुसऱ्यांदा जे राहिलेले ते तुमच्या पोत्यामध्ये. अच्छा, तुमच्या याच्यामध्ये.
हो.
अं, तर तुमची काय मागणी असेल मग एक नागरिक म्हणून?
आता मागणी आमची नागरिक म्हणून अशीच आहे, जर हा मुलगा एक एकोणीस वर्षाचा, एवढी काय दुश्मनी असेल, एवढी निर्घृण हत्या, निर्घृण शब्द सुद्धा लाजेल इतकी जबरदस्त परिस्थिती त्या मयताची केलेली सर. तर आमची एकच मागणी आहे ते पोलीस प्रशासनाला की लवकरात लवकर आरोपी सापडून त्याला मरेपर्यंत फाशी झाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
आज अ, जी घटना सहा तारखेनंतर ज्या घटनेच्या प्रतीक्षेमध्ये आपण होतो, प्रथमदर्शनी एका विहिरीमध्ये काही अवशेष आणि आज दुसऱ्या विहिरीमध्ये काही अवशेष सापडले आणि त्या समाजाचे लोक या शोधासाठी आक्रमक भूमिकेमध्ये आज अ, आलेले दिसत आहेत. आपण जाणून घेणार तुमची काय नाव आणि काय मागणी आहे आज या ठिकाणी?
मी माजी सैनिक एकनाथ बाबुराव पवार, मुक्काम पोस्ट बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमची म- ही आहे की जे आरोपी आहे, कोण बी असल, कोणी बी असल, ते आरोपी आमच्या ताब्यात द्या. प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्ही एक भटक्या विमुक्त जाती जमातीतील गोपाळ समाजाची मा- आमचा आम्ही माणसं आहोत. आमच्या गरीब परिवारावर हा अन्याय झालाय, हा घनघोर आणि राजे संभाजी राजांची जे कृती ते ज्या वेळेला त्या लोकांनी केलं त्याच प्रमाणे आमच्या लहान बाळाची कृत्य केलंय. असं काय बाळाने गुन्हा केला होता? इतके वाईट परिस्थितीमध्ये बाळाची निर्घृण हत्या झाली. या हत्येला न्याय फुटावा, वाचा फुटावा आणि आमच्या समाजाला त्याचा न्याय द्यावा. नसन तर ते आरोपी आमच्या जवळ द्यावा. आम्ही प्रशासन काय आहे, पोलीस आम्हीच आणि सगळे आम्हीच, मग त्यांची बी आम्ही त्याच प्रथम करू. हेच आमचं बोलणं आहे की आम्हाला या गोष्टीचा न्याय पाहिजे, या खुनाला वाचा फुटली पाहिजे आणि परत ही घटना भविष्यात कुणाबरोबर अशी घडू नये अशी मी अं, प्रशासनाला, सरकारला विनंती करतो की या आम्हाला गरीब परिवारावर अन्याय झालाय, याला वाचा फोडावी, न्याय मिळावा, हीच माझी हात जोडून विनंती करतो. आणि चोवीस तासामध्ये कोण आरोपी आहेत, कोण असे निर्घृण हत्या करणारे आहेत, ती माणसांचा शोध लावून कठोर फाशीची सजा व्हावा. नसन सरकारला फाशी द्यायची तर ते आरोपी आमच्या जवळ द्यावा, आम्ही त्याचं बरोबर काय करायचं ते करू. मग.
एक जी क्रूर अशी घटना झाली जी कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये आणि अशी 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 अत्यंत निंदनीय घटना झाली की ज्या सात सहा तारखेला आमच्या गावातील एक तरुण बेपत्ता झालता, जे आमच्या गावाचे माजी उपसरपंच अनिल भाऊ गव्हाणे यांचे पुतणे आणि त्यांचे वडील अ, मा- त्यांचे अ, सतीश गव्हाणे यांचे चिरंजीव माऊली गव्हाणे हे बेपत्ता झाले. त्या बाबतीत आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला मिसिंग केस दिली होती आणि त्याच कालावधीमध्ये एक दहा ते बारा तारखेला एक आमच्या गावामध्ये विहिरीमध्ये एक मृतदेह आढळला. आम्हाला ते काही तेवढ्या याच्यामध्ये समजेना की आमचा माऊली आहे की तो मृतदेह अजून कोणाचा आहे. हे सगळं विचित्र असं कृत्य झाल्यानंतर आमचं पूर्ण गाव असं भयभीत झालं होतं. त्याच्यामध्ये आज एक दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये अशी बॉडी सापडली की त्याला एक शिर नाही, दोन हात नाही, एक पाय नाही. त्यानंतर आज एक तो दोन दिवस उलट उलटल्याच्या नंतर आज पुन्हा त्याच्याच शेजारच्या विहिरीमध्ये अशी एक पुन्हा त्या राहिलेले अवयव त्या बॉडीचे सापडले आणि आज ते सिद्ध झालं की आमच्या गावातील जो बेपत्ता तरुण झालेला आहे की ती त्याचीच बॉडी आहे. म्हणजे असं जे कृत्य झाले नाही कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये असं निंदनीय कृत्य झालेले आहे. आमचं पूर्ण गाव आज प्रशासनाला हे करतंय की जर तुम्ही या ज्यांनी हे कृत्य केले या कृत्य केलेल्या आरोपींना दोन दिवसामध्ये तुम्ही जर नाही पकडलं तर पूर्ण गावच अं, अहमदनगर पुणे जिल्हाच काय पूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करू. एवढ्या दोन दिवसामध्ये त्या आरोपींना फाशीची पकडून फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. नाही झाली तर आम्ही पूर्ण गाव पूर्ण पंचक्रोशी असेल आम्ही सर्वजण रस्ते उतरून पूर्ण महाराष्ट्र हा पूर्ण पेटून उठू. या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. लवकरात लवकर या आरोपींना प्रशासनाने पकडून फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
मी गिरेगुरुजी पारगाव या ठिकाणी वास्तविक पाहत असताना असं वाटतंय की मानवतेला काळिंबा फासणारी घटना या भागामध्ये झालेली आहे. आमच्या समाजातील एक मुलगा माऊली गव्हाणे गेल्या आठ दहा दहा दिवसापूर्वी याचं निधन झालं. वास्तविक पाहता त्याचे जर आपण जर अवयव पाहिले तर देशमुखांच्या पेक्षा भयानक कृत्य केलेलं आहे. म्हणून प्रशासनाला विनंती करतोय आम्ही संपूर्ण महाराष्ट्र समाजातील भटक्या विमुक्त जातीला एकवट करून गेल्या एक एक दोन दिवसामध्ये जर या गोष्टीचा छडा लागला नाही तर निश्चितपणाने महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ज्या जो माऊली गव्हाणे गेला आहे या मुलाचा जर न्याय मिळाला नाही तर प्रत्येक गावोगावी आंदोलन होतील. आमचा भटका विमुक्त समाज जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी ज्या जे कृत्य झालं आहे त्या प्रशासनाला सांगायचंय की आपण कशासाठी रिंगाई लावलेली आहे. त्या नराधमाचा ज्यांनी कोणी ते कृत्य केलंय त्याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारचा मी सर्व समाजाच्या वतीनं आपणास विनंती करतो. आणि जर दोन दिवसामध्ये अशा प्रकारचं जर छडा लागला नाही तर पुणे नगर रवे हवे रस्ता आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची प्रशासनाला आम्ही ग्वाही देतो.
अशा ठिकाणी आम्ही हे निवेदन देणार आहे. जर चोवीस तासाच्या आतमध्ये आम्हाला याचा या आरोपीचा छेडा नाही लागला तर आम्ही ही निवेदनं देऊन ठोस पुणे नगर हवेवर आम्ही आंदोलन करणार आहे. आणि तेवढंच करून जर समजा नाही प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून दिला तर मात्र अख्खा जिल्हा, अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटून उठवणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी तहसीलला, कलेक्टरला निवेदन आमची जाणार आहेत.
पण याच्याही आधी प्रशासनाने ही वेळ देऊ येऊन देऊ नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि अगदी चोवीस तासाच्या आतमध्ये हे आरोपी जेरबंद करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावा.
मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.